असंही म्हणाले होते की भारतीय जनता पक्षानं 25 वर्ष आम्हाला युतीत सडवलं. ही युती जी होती शिवसेना भाजपाची, त्यात खरोखर भाजपाने शिवसेनेचा हात पकडला, मग खांद्यावर बसले, मग डोक्यावर चढले, असं जो काही प्रोजेक्शन जे त्यावेळेला केलं गेलं.
नाही नाही, ते धानांचं खोटं बोललेलं आहे, ते कळतं तुम्हाला. साधी गोष्ट आहे की निकाल लागेपर्यंत प्रत्येक सभेमध्ये देवेंद्र, मोदी, शहा हे सगळे मुख्यमंत्री कोण तो सांगत होते, तुम्ही एकदाही ऑब्जेक्शन रेस केलं नाही. निकाल पूर्ण झाल्यानंतर देवेंद्रांनी 25 वेळ फोन केले, तुम्ही एकही फोन उचलला नाही. तर फोनच उचलला नाही तर मुख्यमंत्री पद देणार नाही तुम्हाला कळलं कसं? साधी गोष्ट आहे. आणि लक्षात ठेवा की त्यांनी नंतर पत्रकार परिषदेत सांगितलं, हो त्यांनी फोन केले मी उचलला नाही, मग तुम्हाला कळलं कसं? एक साधा प्रश्न आहे हो, कुठच्याही शहाण्या निरागस मुलाला कळेल असं. तुम्हाला आणखीन एक असाच किस्सा सांगतो. मध्ये कुठचा तरी निकाल लागला होता आणि सुप्रियाताईंना त्या चॅनेलवरून विचारलं की असा असा निकाल आलाय, तुमचं म्हणणं काय? कॉपी पेस्टवर काय प्रतिक्रिया द्यायची? हे सुप्रियाताईंचं वाक्य, कॉपी पेस्टवर काय प्रतिक्रिया द्यायची? आणि मी आता माझ्या मतदारसंघात फिरते, मी ती बातमी बघितलेली नाही, ऐकलेली नाही. अरे मग कॉपी पेस्ट आहे कसं कळलं सांगा ना मला. पण असा प्रश्न त्या अँकरला पडत नाही. निर्बुद्धता किती आहे बघा, निर्बुद्धता किती आहे. पत्रकार हा चौकस असला पाहिजे, पत्रकार हा चौकस असला पाहिजे, त्याला शंका आल्या पाहिजेत. शंका येतच नाही त्यांना. दुधखुळी पोरं समोर बसवायची आणि मग ते सांगणार अमुक आहे तमुक आहे, मोदी असं म्हणाले होते, देवेंद्र तसं अरे तुम्ही म्हणाला त्याचं काय बोला ना, तुम्ही मोदीसारखा पंतप्रधान पाहिजे बोललेले आहात. पण तो भाग चालू राहतो. कसं असतं माहिती का, या कॉमन मॅन, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही निवडणुकांचा जेव्हा विचार करता, लोकशाही जेव्हा आपण म्हणतो तेव्हा लोकशाही प्रत्येकाची वेगळी असते. सामान्य माणसाची लोकशाही काय असते, या देशातला सामान्य मतदार कसा विचार करतो, मत कसं बनवतो हे तुम्हाला माहिती आहे का? इथे बसून AC केबिनमध्ये मला त्या जयपूर डायलॉगच्या कार्यक्रमाच्या वेळेला त्यांनी तेच विचारलं होतं की आप अंदाजा कैसे निकालते हो? तर म्हटलं मी या देशातल्या मतदाराला दारुड्याची बायको समजतो. तो दारुडा चार पैसे कमवत नाही, तीच बाई बिचारी कुठेतरी घरकाम करते, धुणी भांडी करते, काही नाही काही करून घर संसार चालवते, तो संसार चालवते. आणि अशा वेळेला हा निकम्मा नवरा ओरडाआरडा करतो, त्यालाही 5-10 रुपये दारू प्यायला देते, तो येऊन तिलाच मारतो.
कधी कधी ती पण त्याला मारते, पण त्याला घराबाहेर काढत नाही, घरात ठेवते. मग वेल एज्युकेटेड वगैरे लोक असतील ते सांगणार आहे हा नवऱ्याचा काय उपयोग आहे, धक्के मारून बाहेर काढ त्याला. ती नाही काढत. याचं कारण त्याला बाहेर काढला तर चार गुंड वेळी अवेळी घरात घुसण्याची भीती असते, दाखवायला नवरा लागतो. 70 वर्षात या देशाच्या नागरिकाला हा देश अखंड ठेवायचा तर स्टेबल गव्हर्नमेंट लागतं. सगळ्यात मोठी प्रायोरिटी मतदान, जेव्हा मतदार करायला जातो तेव्हा त्याच्या आयुष्यातली सगळ्यात प्रायोरिटी असते स्टेबल गव्हर्नमेंट. हे जे सगळे पोपट बोलतात यांना 1980 साली इंदिरा गांधी परत निवडून आल्या, 2/3 मेजॉरिटी हे सांगतात, पण इंदिरा गांधींची स्लोगन किती लोकांना आठवते? 1980 साली दुसऱ्यांदा काँग्रेस पार्टी फोडली होती आणि इंदिराजी परत एकदा निवडून आल्या प्रचंड मतांनी, तेव्हा त्यांची स्लोगन होती गव्हर्नमेंट that works, चलनेवाली सरकार. हे बहुमत जनता पार्टी घेऊन आली पण ते सरकार चालवू शकले नाहीत. मी तुम्हाला चालवणारं सरकार देते एवढंच आश्वासन होतं. इंदिराजी 2/3 जिंकल्या, तुम्हाला कळेल क्यू तिसरी बार 400 पार. ह्याचं उत्तर इतकं सोपं आहे मित्रांनो, ह्याचं उत्तर इतकं सोपं आहे. आपण सुखवस्तू आहोत, आपण आपल्या घरात बसतो आणि विचार करतो. मी त्या टाइम्सच्या बिल्डिंगमध्ये होतो, त्या लोकांनी मला विचारलं मग अँटी इन्कम्बन्सी काय? म्हटलं ह्या कुठल्या तरी प्रोफेसरने काढला शब्द, तुम्ही पोपटपंची सुरू केली. म्हटलं आपण बसलोय, हा कुलाबा विधानसभा मतदारसंघ आहे, इथे कधी 30% जास्त मतदान होत नाही आणि लोकशाहीचा सर्वाधिक जास्त फायदा घेतलेले लाभार्थी ह्या कुलाबा मतदारसंघात राहतात, पण 30% जास्त मतदान होत नाही. आणि दुसरीकडे गडचिरोली आहे, नक्षलाईट एरिया आहे, गेलात तर मतदानाला गोळ्या घालू सांगतात, तरी 5-5 7-7 किलोमीटर उन्हातानात लोक चालत जातात, मतदान करतात. त्यांना काय मिळाले लोकशाहीत? काही नाही. एक ओळखपत्र मिळाले, एक ओळखपत्र मिळाले. ते ओळखपत्र म्हणजे आपण भारतीय आहोत, अभिमानाची गोष्ट आहे. तेवढ्यासाठी 5 वर्षातून ते मतदान करतात, त्यातून लोकशाहीची ओरिजिनल प्रक्रिया होते. आणि जे चर्चा करतात ते 70% मतदानालाच येत नाही. कसा फरक आहे बघा. तर ती लोकशाही बुडते म्हणजे कोणाची? यांची. आणि ती बुडते म्हणजे काय?
त्यांना म्हटलं, ते म्हणाले प्रो इन्कम्बन्सी अँटी इन्कम्बन्सी, म्हणून तुम्हाला ह्या शब्दाचा अर्थच माहीत नाही. तर मी त्यांना सांगितलं, मी खेड्यात जातो, त्या महिमानगडच्या त्या दहिवडीच्या बाजारात आठवड्याचा बाजार असतो, बसने चालत सायकलने लोक येतात, संध्याकाळी परत जातात, 400-500 रुपये खिशात असतात. प्रत्येकजण आपल्याला लागणारा आठवड्याच्या वस्तू घेतो, घरातल्या सगळ्यांना लागणाऱ्या वस्तू घेतो, परत वेळच्या वेळी निघायचं आहे कारण बस चुकली, जीप मिळाली नाही, प्रॉब्लेम आहे. तो येतो आणि सगळे खुश असतात. That is pro incumbency. तर त्या संपादिकेने मला विचारलं, then what is anti incumbency? म्हटलं जा कुठच्याही मॉलमध्ये, त्या मॉलच्या गेटवर उभं राहायचं आणि बाहेर येण्याला विचारलं, काय घेतलं रे? नाही नाही, काय नाही, काय नवीन आलेलं नाही. म्हणजे माझ्या खिशात पैसे खुळखुळत आहेत म्हणून मी मॉलमध्ये जाणार आणि नवीन काय घेण्यासारखं नाही म्हणून परत बाहेर पडणार. That is anti incumbency. म्हणजे तुमच्या घरात आहेत त्या वस्तू सगळ्या चांगल्या आहेत, पण तरी काहीतरी नवीन आलंय का म्हणून तुम्ही तुमच्या श्रीमंतीचं प्रदर्शन करायला जाणार आणि त्यामुळे घरात आहे ती वस्तू ही नको आहे तुम्हाला. बरोबर आहे? मॉलमध्ये बघा जाऊन तुम्ही, रिकामी फिरणारी माणसं भेटतील तुम्हाला.
बरोबर आहे भाऊ, मला ॲक्च्युली हां हां
नाही नाही, ऐक जरा, त्याच्या पुढे गंमत तीच आहे की तेवढं जे होतं तिथे तुम्हाला कळतं की तुम्हाला मोदीचा कंटाळा आलाय, पण ते गाव बाजारात जाणारे, गावच्या आठवडा बाजारात जाणारे 90-95% लोक आहेत आणि त्यांना तो गाव हाच त्यांचा त्या बाजार, तोच मॉल असतो, कारण ते गरजेवर जगतात आणि ते लोकशाही जगवतात. तुम्ही लोकशाहीची चर्चा करता, ते लोकशाही जगतात. आणि त्यामुळे संविधान बदलणार वगैरे रिकामपणी शिळोब्याच्या गप्पा असतात, ते काय नसतं. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, लोकशाही जाणार असेल, हुकुमशाही येणार असेल तर सगळ्यात पहिले हे लोक मोदींचे भक्त होतील, आम्हीच विरुद्ध बोलू.
बरोबर आहे. हे लोकशाहीच्या नावाने गळे काढणारे जी मंडळी आहेत ना, त्यांनी आता एक नवीन नरेटिव्ह सेटिंग चालू केलेलं आहे की ही जी युती आहे शिवसेना आणि भाजपा, त्यात भारतीय जनता पक्ष डॉमिनंट असणार, कारण त्यांच्याकडे 105 आमदार आहेत. तरीही हे मागची 2.5 वर्ष ते सगळं सहन करत, तोंड दाबून बुक्क्याचा मार, छातीवर दगड ठेवून वावरणं, ह्या सगळ्या गोष्टी होत आल्या. पण आता या जागा वाटपांच्या अनुषंगानं जे चाललंय की काही ठिकाणं भाजप अडवून धरतंय, आग्रही आहे, असा जो काही प्रकार आहे तो इथल्या आपण ज्या मतदारसंघात आता बसलोय लोकसभेच्या, तो दक्षिण मुंबई मतदारसंघ, त्या दक्षिण मुंबईतही भाजपा हा मतदारसंघ मिळावा, भाजपाच्या उमेदवाराने लढवावा यासाठी आग्रही आहे. तर हा आग्रह भाजपाचा का असेल?
नाही, ह्याचं कारण असं आहे की ज्या भूमिकेत आज तुम्ही बघाल तर देशाचं राजकारण आहे आणि अख्खी निवडणूक आहे ही दोन गटात विभागली गेलेली आहे. एक मोदी पाहिजे असे लोक आहेत, दुसरे मोदी नको असे विषय. त्यामुळे निवडणूकच जर मोदींच्या नावावर होणार असेल तर अनेकदा आता तुम्हाला सांगतो 2014च्या निवडणुकीमध्ये थोडक्यात सुप्रिया सुळे बचावल्या. म्हणजे त्या महादेव जानकरनी जर आपल्या पक्षाचं चिन्ह घेण्याचा हट्ट केला नसता तर सुप्रिया सुळे 2014मध्ये हरल्या असत्या. कारण कपबशी ही निशाणी मोदींच्या सगळ्या देशावरच्या जाहिरातीमध्ये, टीव्हीवरच्या जाहिरातीमध्ये नव्हती आणि त्यामुळे चिन्ह महत्त्व. आणि हे इथलं उदाहरण देतो तुम्ही, याच आपण बसलोय त्या भागातलं उदाहरण तुम्हाला देतो. 1977मध्ये इथून BC Kamble निवडून आले होते आणि BC Kamble Haldhar किसान या जनता पक्षाच्या चिन्हावर निवडून आले होते. 2080मध्ये निवडणूक झाली त्यावेळेला याच मतदारसंघात BC Kamble हे जनता पक्षाच्या बरोबरीचे आघाडीतले उमेदवार म्हणून लढले, पण त्यांनी हत्ती निशाणी घेतली आणि ते पराभूत झाले. आणि उरलेल्या सगळ्या जागा मुंबईच्या 5च्या 5, 6 पैकी 5 जागा जनता पार्टी जिंकली, पण फक्त एक ही मध्य दक्षिणची जी जागा होती तेव्हा यालाच मध्य दक्षिण म्हणायचे, त्या जागी BC Kamble हरले जनता पार्टीच्या बरोबर असून आणि RR भोळे हे उमेदवार जिंकले जे काँग्रेसच्या पंजावर लढले होते. तो एकच मुंबईतून काँग्रेस इंदिरा गांधींचा निवडून आला. आणि त्यामुळे जी निशाणी मतदार लवकर रेकग्नाइज करेल त्या निशाणीचा उमेदवार पाहिजे, म्हणून भाजप जास्तीत जास्त जागांसाठी हट्टी आहे. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. तुम्हाला उद्दिष्ट काय? आता मी इथे ऐरोलीहून आलो, मला याने ड्रायव्हरने जे आणलं ते इकडून करी रोड वगैरे कुठून तरी आणलं, पण तेच समज तो चुनाभट्टीला क्रॉस करून वरळी सीफेसच्या मार्गाने पण आम्ही येऊ शकत होतो. जो सुटेबल असतो तो मार्ग, कारण पोहोचायचं आहे तिथे आणि लवकर पोहोचायचं आहे. तर मला असं वाटतं की भाजपचा जो आग्रह आहे तो निशाणी रेकग्नाइज करण्यासाठी आहे, निशाणी रेकग्नाइज करण्यासाठी आहे. आणि त्या दृष्टीने ही जागा भाजपने मागितली आहे. याचं कारण भाजप हा लोकांच्या डोक्यात गेलेला आहे, भाजप की दुसरा कोण, आणि दुसरा कोण ही निशाणी माहिती नसेल तर प्रॉब्लेम होतो. फार मोठ्या प्रमाणावर मतदार कमळावर मत द्यायला रेडी आहे. अशा वेळेला त्याला पहिल्यापासून नवं चिन्ह समजवायचं तर ती अडचण आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आज राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची लढाई एकाच वेळेला निवडणुकीची आहे आणि त्याच वेळेला ती लढाई ही त्यांच्या विरोधातल्या त्यांच्याच पक्षाच्या दुसऱ्या गटाची सुद्धा आहे. त्यामुळे शिंदे किंवा अजितदादा यांनी आपल्या विरोधी गटापेक्षा जास्त निवडून आणणं म्हणजे 2 किंवा 3 आले चालतील शिंदेंचे, कारण उद्धव ठाकरेंचे 1-2 पण येणार नसतील तर तेव्हा 3 किंवा 4 देखील ह्या पक्षांतर्गत विजय असेल. लढाई पक्षांतर्गत आहे, ती काँग्रेस किंवा भाजपला नाही, पण या दोन गटांना पक्षांतर्गत लढाईसुद्धा लढायची आहे आणि म्हणून त्या दृष्टीने बघायला लागतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की कालचंही मी मला वाटतं बराच वेळ बोललो आहे आपण, पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एक पहिल्या फेरीचं मतदान झालं आहे आणि त्याचं आकलन बरोबर होत नाही आहे. 2014 किंवा 2019 या दोनही निवडणुका भाजपने जिंकल्या असं पण म्हणतो, पण आपण मतांची आकडेवारी आणि टक्केवारी बघत नाही. 84चा जो रेकॉर्ड होता तो 14मध्ये मोडला गेला आणि 14चा रेकॉर्ड 19मध्ये मोडला गेला. इतकं ॲग्रिगेट वोटिंग झालेलं आहे. आणि काल पण पहिले जे आकडे आले सोडा, मी काल फायनल आकडा कालपर्यंत बघितला तरी ते म्हणाले आपण रिवाईज होऊ शकतो, अजून सगळे पोचलेले नाहीत. तो 64% ॲग्रिगेट आहे पहिल्या राऊंडला आणि 2019चा रेकॉर्ड जो आहे तो 66% आहे. त्यामुळे त्याच्या जवळ आहे. माझा अंदाज असा आहे की साधारण 68-69% टोटल वोटिंग होईल आणि त्या दृष्टीने जवळपास पहिल्या राऊंडचा आकडा दिसतोय. मित्रांनो, 2009मध्ये टोटल देशातलं मतदान हे 57% होतं. 64 कमी आहे का सांगा, मग तुम्हाला कळेल आकड्यांची गंमत काय असते.
धन्यवाद भाऊ. पहिल्या फेरीचं जे पहिल्या टप्प्यातलं जे मतदान झालं ते कमी झालं अशी जी ओरड केली जाते ती कशी चुकीची आहे किंवा ती कशी भ्रामक आहे हे आपल्याला आता कळलंच असेल. विकासाच्या गंतव्यस्थानी पोहोचताना आपल्याला आपल्यासोबत काय हवं याचा आपण जो विचार करतो तेव्हा आपल्यासोबत एक आश्वासक चेहरा, एक आश्वासक नेता हवा आणि ते नाव आहे नरेंद्र मोदी. आणि म्हणूनच भाजपाचा आग्रह आहे की प्रत्येक ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाची निशाणी कमळ हे असायला हवं, कारण त्याचा परिणाम जो आहे तो सर्वव्यापी आणि खोलवर होतोय आणि हेच एक कारण आहे भाजपाच्या ह्या आग्रही असण्यामागे. तर या कार्यक्रमाचा म्हणजे या चर्चेचा समारोप करताना मी तुम्हालाही धन्यवाद देतो, कारण वेळ संपत आली आहे.
प्रश्न विचारायचे.
हां, तर प्रश्न घ्यायचे, साहेब बोलणार.
मी भाऊ नेहमी सर्वांना मदत करता, मला पण मदत केली. मी मनापासून भाऊ तोरसेकर साहेबांच्या आणि सूर्यवंशी साहेबांचा धन्यवाद देतो. आपण एक अतिशय चांगले विश्लेषक, राजनीतिक रणनीतिकार, भविष्यवेत्ता, ॲनालायझर, जे काही विशेषण आहे सर्व विशेषण भाऊ आपल्यासाठी योग्य आहे. आपण आज इथे लोढा फाउंडेशन ही पुस्तिकाचे विमोचन संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आपला आणि सूर्यवंशी साहेबांचा धन्यवाद देतो. इथे मोठी संख्यामध्ये दक्षिण मुंबईचे सर्व लोक आपल्या ऐकला इथे आलेले आहे. भाऊ, आता आपण प्रश्नोत्तराची 10-15 मिनिटचा वेळ देणार आहे. ते सुरू होईल त्यापूर्वी माझ्या पण मनामध्ये एक प्रश्न आहे. आपण आता बोलता बोलता प्रशांत किशोराचं नाव गेलं. प्रशांत किशोर मी त्याने 2014 पासून ओळखतो. ते अतिशय साधारण माणूस होता. फक्त पॉलिटिकल ॲनालायझिंग, पॉलिटिकल प्लॅनिंग कसा काय होणार ते फोरकास्टिंग, त्यावर आत्ता ते एक मोठे नामचीन व्यक्ती झाले, फायनान्शियली पण झाले, सुविधातून झाले. त्यांच्याकडे 4000 लोकांची मोठी आर्मी झाली, मोठे ऑफिसेस झाले, घर झाले, सर्व सुविधा झाली. आपण त्यांच्यापेक्षा जास्त चांगले विश्लेषक आहे, चांगले रणनीतिकार आहे. तरी पण आपल्यामध्ये कणी असा येत नाही की आपण साधारण तरीका ते इथे नवी मुंबईला राहता, साधारण लोकांसाठी आपण लिहिता. कधी आपल्या मनामध्ये असा, आमच्या मनामध्ये कधी कधी असतो, मी पण असा बनू शकतो का? आपल्या मनामध्ये त्याबद्दल काय आपण सांगू शकता का?
नाही नाही, असं काही नसतं. मी आळशी माणूस आहे, म्हणजे रात्री 3-4ला झोपतो, सकाळी 11-12ला उठतो. म्हणून मला फार पूर्वी 1-2 ऑफर होत्या, मी त्यांना मी नगरसेवक व्हायला पण नालायक आहे, कारण म्हणजे हे लोक मला त्यागी वाटतात, खरंच सांगतो. लोकांच्या शिव्या शाप घेतात तरीही काम करतात, मला एवढा मी कोणाचं ऐकून घेणार नाही. त्यामुळे विश्लेषण ठीक आहे, माझा हौसेचा भाग आहे आणि माझ्याकडे ॲनालिटिकल माइंड जबरदस्त आहे आणि लॉजिक स्ट्रॉंग आहे. मी जाता जाता एक गंमत तुम्हाला सांगतो की उज्ज्वल निकम माझे चांगले मित्र आहेत आणि हे आत्ता सगळं शिवसेना फुटली, NCP फुटली, तेव्हा मी काय लॉ वगैरे केलेला नाही, तर मी माझ्या व्हिडिओमधून आणि लिहिण्यातून सांगत होतो की कसं शिंदेंच्या बाजूने निवडणूक आयोगाचा किंवा कोर्टाचा निकाल येईल.
तर ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाने रिझनेबल टाईममध्ये तो ठरवा असं सांगितलं, तेव्हा मला निकमांचा फोन आला होता. हे भाऊ म्हणाले, तुम्ही एक बाजू लावून धरली. त्याचं म्हटलं तर माझं नाव बापट नाही आहे, त्यामुळे मी <laughs> जे बघतो ते बोलतो म्हटलं. त्यामुळे मुद्दा असा आहे की जे दिसतं आपण बघत नसतो. मी नेहमी एक गोष्ट सांगतो की आपल्याला जी गोष्ट दिसते ती आपण बघतो असं नाही, कारण डोळ्यांना दिसते, बघतो मेंदू, आणि मेंदू अत्यंत सिलेक्टिव्हली बघतो, सगळं बघत नाही. आणि त्यामुळे अनेकदा एक किस्सा त्यातला मी वाचलेला आहे फार सुंदर. एक न्यूयॉर्कमध्ये फार मोठा डिटेक्टिव्ह होऊन गेला पोलीस डिपार्टमेंटमध्ये, त्याचं पुस्तक पण आहे फार सुंदर. म्हणजे असे हे गोविंद पानसरे किंवा गौरी लंकेश अशा केसेस त्याच्याकडे आणून द्यायचे आणि तो सॉल्व्ह करायचा. तर त्याला विचारलं की हे तुला कसं काय कळतं? तो म्हणजे मी पहिलं विसरून जातो की मी डिटेक्टिव्ह आहे. तर का? तो म्हणाला आपण जेव्हा शोधतो ना तेव्हा समोर असलेला मोबाईल पण आपल्याला दिसणार नाही, कारण आपण शोधतो आणि शोधतो तेव्हा आपण डोळ्याने बघत नाही, मेंदूने बघतो. ऑब्व्हियस is overlooked असं इंग्रजीमध्ये म्हणतात. तर त्याचा एक किस्सा तुम्हाला सांगतो. तो किस्सा असा आहे की तो होता ट्रॅफिक पोलीस ॲक्च्युली, 8 वर्ष ट्रॅफिकमध्ये काम केलेला माणूस. एक दिवस तो एक बाईला, महिलेला गाडी चालवताना अडवतो, डॉक्युमेंट सगळी तपासतो, सगळं परफेक्ट असतं, तरी त्याच्या मनात काहीतरी असतं. तो म्हणतो नाही तू पोलीस स्टेशनला चल. तो पोलीस स्टेशनला घेऊन येतो आणि त्याला सांगतो बघा हे तपासा म्हणून. तर ते सगळे डिटेक्टिव्ह वगैरे बघतात, म्हणे एव्हरीथिंग is okay, का आणलं म्हणे, परफेक्ट आहे, सगळं व्यवस्थित आहे. तर तो त्या डिटेक्टिव्हना सांगतो ही बाई आहे का तपासा म्हणून. तो काय सांगतो, मला शंका ही बाई नाही आहे. तेव्हा लेडी पोलीस बोलवा आणि तपास करा म्हणून. तो खरंच बाई नसतो. देव तुम्हाला तो makeup, document, everything was okay. मग असं का होतं? तर ते डिटेक्टिव्ह पण हैराण झाले, म्हणजे आम्ही पण सोडलं असतं याला, तू कशाच्या आधारे आणलं? तो म्हणतो अनुभव. तो अनुभव काय म्हणाले, मी 8 वर्ष ट्रॅफिकमध्ये काम करतो आणि मी ट्रॅफिकमध्ये आजपर्यंत हजारो महिला ड्रायव्हर्सना अडवलेलं आहे, डॉक्युमेंट्स तपासले, पण माझा एक अनुभव असं सांगतो की कुठल्याही महिलेला तिच्या पर्समधली कुठलीही वस्तू काढून द्यायला 2.25 ते 2.5 मिनिटं लागतात. ह्यांनी 15 सेकंदात लायसन्स दाखवलं, तेव्हा मला शंका आली ही बाई नक्की नाही आहे.
आता हे ट्रेनिंग नव्हतं, लक्षात घ्या मित्रांनो, हा त्याचा अनुभव होता. आणि म्हणून त्याला म्हणाले तू ट्रॅफिकमध्ये काय करतो, तो इकडे ये. आणि मग तो पुढे न्यूयॉर्कचा डिटेक्टिव्ह चीफ झाला होता. सांगण्याचा हेतू तो असतो, हे समोर असतं, पण आपण अनेकदा बघतच नाही. तुम्हाला घरातला अनुभव असेल ना, आपण एखादी वस्तू इथे ठेवली होती, शोधतो, अरे कुठे गेली, आणि थोड्या वेळात ती वस्तू तिथेच मिळते, अरे इथे होती मला का सापडली नाही? कारण डोळे बघत नसतात, मेंदू बघत असतो. आणि शोधतो तेव्हा आपण ओव्हर कॉन्शियस होतो. दारू पिलेला माणूस त्याचा तोल का जातो? दारू प्यायल्यामुळे तोल जात नाही, त्याला जेव्हा वाटतं की जरा जास्त झाली आहे, मग तो सांभाळून चालायला लागतो. आणि सांभाळून चालायला लागतो तेव्हा काय करतो, तो सगळा पाय जमिनीला चिकटवत चालायला लागतो. आपण नॉर्मल चालताना पाय सगळा टेकत नाही, पण तो अख्खा पाय टेकून चालायला लागला की ते ॲबनॉर्मल होतो आणि त्याचा तोल जायला लागतो. हा सगळा बालक म्हणजे कुठे सायकॉलॉजी शिकलेलं नाही, पण ही सगळी ऑब्झर्वेशन्स आहेत. म्हणून मी डोळ्याच्या डॉक्टरकडे गेलो तेव्हा ते सांगितलं त्याला की डोळे बघत नाहीत, डोळ्यांना दिसतं, मेंदू बघतो. तर ते सांगायला लागल्यावर ते म्हणाले थांबा जरा, म्हणजे त्यांच्या हॉस्पिटलमधले 8 डॉक्टर आणले, म्हणाले आता यांना सांगावं. तर म्हटलं हे काय समजू नका, हे ऑब्झर्वेशन्स आहेत, हे मेडिकल सायन्स नाही. पण सांगायचा हेतू असा की तो मला जेव्हा आपले निकम म्हणाले की ते जाऊन दे, तुमचं लॉजिक स्ट्रॉंग आहे, मान्य आहे. ते म्हणाले मला एक सांगा की रिझनेबल टाईम कसा काउंट करायचा? मी त्यांना म्हटलं सोपं आहे, ज्या घड्याळात काटे नाहीत त्याच्यात रिझनेबल टाईम मोजता येतो. तर ते म्हणाले कमाल आहे. म्हणाले नाही पण तरी लॉजिकली सांगा. म्हटलं मला म्हणाल तर आपल्या भारतामध्ये कॉन्स्टिट्युशनली आणि लिगली रिझनेबल टाईम म्हणजे 75 वर्ष आहे. ते म्हणाले काय सांगता? म्हटलं 370 हे तात्पुरतं होतं, 70 वर्ष म्हणजे तात्पुरतं, तर 5 वर्ष वाढवा ना रिझनेबल टाईम. आता हे मी लॉ शिकलेलं नाही मित्रांनो, मी कॉन्स्टिट्यूशन शिकलेलं नाही, पण मी सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्या त्या गोष्टी समजतात आपल्याला. आत्ता पण तुम्हाला एक गोष्ट, सगळ्या इलेक्शनचं ॲनालिसिस तुम्ही सगळ्यांचं ऐकत असाल, मी ॲनालिसिस वेगळं करतो. ही आता या पुस्तकाला हे नाव अश्वमेध. अश्वमेध म्हणजे काय? तो राजा कोणाशी जिंकण्यासाठी लढाई करत नाही, दुसऱ्याचं राज्य बळकावत नाही. तो म्हणतो माझ्याशी पंगा घेऊ नको, तू तुझं राहा, तू नवीन पटनाईक होऊन राहा, तू निवडून ये, तू राज्य कर, केंद्रात माझ्याशी लढायचं नाही. कळलं अश्वमेधचा अर्थ?
नवीन पटनाईकला हरवायचा मोदींनी प्रयत्न केला नाही केलेला. YSRCPला केलाय का जगनमोहन रेड्डीला नाही केलाय. मग हे बाकीचे कशाला उडानटप्पूपणा करतात? तुम्ही आपल्या राज्यात राहा, नो प्रॉब्लेम. तेव्हा प्रश्न असा असतो की मोदींनी आज देशासमोर अशी परिस्थिती निर्माण करून ठेवली की मोदींनी पंतप्रधान व्हावं, BJPला बहुमत मिळावं, ही BJP आणि मोदीची गरज राहिलेली नाही आहे. ही तुमची आमची गरज झाली आहे की मोदी परत एकदा पंतप्रधान झाले पाहिजे आणि म्हणून भाजपला बहुमत मिळालं पाहिजे. सिच्युएशन कशी चेंज होते बघा मित्रांनो. आणि दुसरीकडे हरवायला निघाले त्यांचा आनंदच आहे, त्यांना मोदींना हरवायचंय, मग पुढे काय, पुढे बघू, पुढे बघू. आपल्या साधं मराठीमध्ये आहे ना, हातचं सोडून पळत्याच्या मागे कोण जाईल? लोक व्यवहारी असतात, त्यांना अल्टरनेटिव्ह दाखवावा लागतो. लक्षात ठेवा, माझं एक पुस्तक आहे, मी आज सगळी पुस्तकं इथे आणली नाहीत, पण ते पुस्तक वाचलं तर मोदी हा चमत्कार नाही तुम्हाला कळेल. 1964 पासून, नेहरू वारल्यापासून या देशाची जनता ही अल्टरनेटिव्ह पार्टी आणि अल्टरनेटिव्ह लिडरशिप शोधत होती. 64 to 2014, 50 वर्ष हा अधांतर होता. तो आपण सर्कशीत बघतो ना, तो झुल्यावरचा असतो कलाकार, तो इकडचा सोडतो आणि तिकडचा पकडतो. त्याचा मधला फोटो काढला तो वाटेल हा कधीही पडेल, पण त्याच्याकडे एक मोमेंटम असतो. तो तो झुला सोडतो, इकडचा पकडतो, मध्ये जे काय 15-20 सेकंद असतात. देशाच्या आयुष्यामध्ये 50 वर्ष म्हणजे 50 सेकंद असतात. प्रयोग करत बसले होते लोकांनी संयुक्त आघाडीचे प्रयोग केले, SVDचे प्रयोग झाले, जनता पार्टीचा प्रयोग झाला, जनता दलाचा प्रयोग झाला. करत करत एक सिच्युएशन निर्माण झाली ज्याच्यामध्ये काँग्रेसला पर्याय पाहिजे होता, तो पर्याय 84 पासून BJP निर्माण करत गेली. त्यासाठी करिश्मॅटिक लीडर पाहिजे होता, तो 2014 मध्ये मिळाला. आपल्याला वाटलं चमत्कार झाला, चमत्कार नाही मित्रांनो. चंद्रावर यान गेलं हा चमत्कार नाही, it's science. आणि हे सुद्धा हा जो पॉलिटिकल बदल आहे, एक साधा प्रश्न कोणी काँग्रेसच्या नेत्यांना, खरगेंना, राहुलना विचारत नाही की अरे तुम्ही 415 खासदाराची पार्टी होता 84 मध्ये, आज 2024 मध्ये तुम्ही 400 जागा लढवत सुद्धा नाही आहात. फरक कळतोय मित्रांनो तुम्हाला? हे जे काय बोललं जात आहे इंडिया अलायन्स, एकाच्याही डोक्यात नाही. अरे काँग्रेस 400 जागा लढवत सुद्धा नाहीये.
जिंकणार कशा आणि कुठून जिंकणार? कारण मोदींनी जी सिच्युएशन निर्माण केली ती त्यांनी निवडणूक जिंकण्यासाठी नाही, आज तुमची गरज आहे. स्मार्टफोन हा हे आपल्याला 20-25 वर्षापूर्वी प्रत्येकाच्या हातात फोन नव्हता ना, आज प्रत्येकाला पाहिजे. खिशातलं पाकिट विसरलाच चालतं, पण मोबाईल स्मार्टफोन विसरून चालत नाही. याच्यातून पैसे पण देता येतात. त्या स्मार्टफोन ही तुमची गरज झाली. मोदी ही देशाची गरज बनवली आहे आणि तिथे निवडणुकीचा निकाल ऑलरेडी लागलेला आहे.
धन्यवाद.